वाव, एक नंबर. आपली भाजीचा रंग तर खूप छान दिसतोय. तर याच्यावर लिंबू पिळायचं छानपैकी आणि मस्त पोटभर जेवण करायचं. नमस्कार, चला आज करूयात फणस बीची भाजी. ही भाजी पावसाळ्यामध्ये बाजारात भरपूर ह्या बिया मिळतात आणि याला आपण सीझनल भाजी पण म्हणू शकतो, कारण ह्या 12 महिने नाही मिळत. आणि परत कसं ह्या बिया आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर कच्चे बी ठेचून याची भाजी बरेच लोक करतात, परंतु काय होते की जसं फणस वाफवल्याशिवाय शिजत नाही लवकर, तसं ही बी पण शिजायला वेळ लागत असते. त्यामुळे ही वाफवून जर घेतली ना तर याचे टकरं पण खूप लवकर निघतात. त्याचे टकरं जे आहेत ना ते कडक असतात, ते चुकूनही तोंडात गेले तर ते चावल्या नाहीत जात, ते काढूनच टाकावे लागतात. म्हणून जर ही बी तुम्ही उकळून घेतली किंवा वाफवून घेतली तर याचे वरचे जे साल आहे ते लवकर निघते आणि परत ह्या बियांची भाजी अतिशय उत्कृष्ट होते. म्हणजे शिवाय तुम्ही ह्या बियांना ना जर वाफवून घेतले आणि टकरं काढून घेतले तर थोडंसं तेलमीठ टाकून तव्यावर किंवा कढईत परतून जर घेतल्या तर ह्या खायला पण खूप छान लागतात. अशा ह्या फणस बीची भाजी कशी करायची ते आज आपण बघूयात. चला तर मग स्वयंपाकघरात. बघा, हे एक पाव फणसाच्या बिया घेतल्या आहेत मी आणि ह्या स्वच्छ धुवून घेतल्यात. आता याला आपण उकळून घेऊया किंवा वरण भात लावत असाल तर तुम्ही झाकणावर याला वाफवून घेऊ शकता. ह्या बिया आपण एकतर रश्श्याची भाजी करू शकतो किंवा याला आपण वाफवून याच्या छिलटा काढायचे आणि छान तेलमीठ टाकून थोडंसं मिरे पावडर टाकून जर परतून घेतल्या ना तर ह्या खायला पण खूप छान लागतात. आज आपण याची भाजी करूयात. तर आता याला मी वाफवून घेते. एका भांड्यात घ्यायचं याला आपण स्वच्छ धुवून कोरड्या केल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. बघा, गॅसवर कुकर ठेवायचं आपल्याला. आता याला 3 सीट्या काढून घ्यायच्यात. गॅस मध्यम ठेवते मी आणि याच्यात सीट्या होईस्तोवर आपण मसाला भाजूयात. बघा, ही लोखंडाची छोटी कढई आहे, याच्यामध्ये मी कांदा आणि खोबरं भाजून घेते. याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया. हे कांद्याचे काप घालते मी आणि हे थोडे खोबऱ्याचे काप. छोटी कढई जर असली ना घरात तर असं मसाला भाजायला किंवा खिचडीसोबत तेल मिरची करायला उपयोगी पडते, परंतु पावसाळ्यात मात्र काळजी घ्यावी लागते. याला छान भाजून घ्यायचे, म्हणजे रंग बदलेस्तोवर हे तांबूस होईस्तोवर याला भाजून घ्यायचं आहे. कांदा, खोबरं, खसखस जे काही असेल, गरम मसाला पण तुम्ही घालू शकता. काळा मसाला घरी केलेला आहे तोच मी याच्यामध्ये घालणार आहे. त्यामुळे वेगळे मिरे मिरच्या वगैरे असं काही मी टाकत नाही याच्यामध्ये. आता लोखंडी कढईत भाजलं ना की लवकर भाजल्या जाते, कारण हे पातळ असते, त्यामुळे आपलं कांदा आणि खोबरं जे आहे हे लवकर भाजल्या जाते. बघा, आपलं कांदा आणि खोबरं हे तांबूस चांगलं भाजून झालं. आता आपण गॅस बंद करून देऊया.
बघा, याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते मी. आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हा घरी केलेलाच काळा मसाला आहे, हा घालते मी. 2 चमचे काळा मसाला, 6-7 लसूण पाकळ्या, 5-6 तुकडे आपल्याला अद्रकाचे हवेत. याच्याऐवजी आले लसणाची पेस्ट असेल तर ते तुम्ही टाकू शकता. 2 हिरव्या मिरच्या तोडून टाकते मी आणि ह्या थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या आहेत, ह्या वाया जाण्यापेक्षा मसाल्यात टाकते मी. कोथिंबीर जर मसाल्यात टाकला आणि तो छान तेलात परतला गेला तर भाजीला कलर येतो, भाजीला छान तर्री येते आणि त्याला छान कलर येतो. पण कोथिंबीर मसाल्यात टाकायची. 1 छोटा चमचा जिरं घालते. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बघा, आपला मसाला काढून तयार आहे आता आणि बिया आपल्या उकळून तयार आहेत. बघा, थोड्या गरम आहेत ह्या, गार झाल्या की याचे सालं काढूयात आपण. याचे असे सालं आपल्याला काढून घ्यायचे. ते सालं ना कडक असतात, हे काढून घ्यायचे. वाफवलं किंवा उकळले ना की आपोआपच अशा टिचकतात. डायरेक्ट जर तुम्ही याची भाजी केली तर लवकर नाही शिजत. फणस जसं वाफवून घ्यावं लागते तसंच त्याच्या बिया पण वाफवून किंवा उकळून मग त्याची भाजी करायची. सगळ्या बियांचे टरफलं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामधलं तुम्हाला हवं तर तुम्ही काही बियांना थोडंसं परतून तेल मीठ टाकून किंवा थोडंसं मिरेपूड वगैरे घालून परतून पण खाऊ शकता, छान लागतात. हवं तर तुम्ही तशा करून खाऊ शकता किंवा हवं तर तुम्हाला भाजी करून तुम्ही याची खाऊ शकता. याची आमटी पण छान होते आणि याची मसाल्याची भाजी पण छान होते. आता बघा, ही बी उरली नाही, आता हे काढायला त्रास होते, तर मग काय करायचं, याच्यावेळी चाकू घ्यायचा. हे बघा, हे असं ना चाकूने काढायचं. मग याला काही बिया उलत नाहीत, तर मग हे असा थोडासा काप द्यायचा आणि काढायचं. तर अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या बिया काढून घेऊयात. काही बिया मी आता परतून खायसाठी बाजूला केल्या आणि काही आपण भाजीमध्ये टाकूयात. तर याचे आपल्याला ज्या मोठ्या आहेत ना त्याचे तुकडे करून घ्यायचे. ज्या छोट्या आहेत त्या सगळ्या राहिल्या तरी चालतील, परंतु ज्या मोठ्या आहेत त्या मात्र छोट्या करून घ्यायच्यात. गॅसवर भांडं ठेवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये घालूयात तेल. जर मसाल्याची भाजी करायची असेल ना तर तेल थोडंसं किंचितसं जास्त घालायचं, म्हणजे तो मसाला तेलामध्ये छान झाला पाहिजे. अर्थात तुमच्याकडे किती तेल मसाल्याच्या भाज्या पाहिजे त्याच्यानुसार करा. मोहरी घालूया. बघा, मोहरी तळतळली की जिरं घालायचं, आधी घातलं की जळते. गॅस कमी करून द्यायचं आहे. थोडासा हिंग, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या सोयीने टाका, कारण आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण घातल्या आहेत. एक अर्धा चमचा हळद. मसाला आपण याच्यामध्ये घातलाच आहे. मसाला घरी केलेला आहे त्यामुळे त्याच्यामध्ये सगळंच टाकलं आहे, धणे, मिरे, कलमे वगैरे सगळंच आहे. अद्रक लसूण आपण याच्यामध्येच बारीक केलं आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हा मसाला छान तेल सुटेस्तोर आपल्याला परतायचा आहे. मसाला झाला हा कसं समजायचा, तर मसाला कढईला तेल सोडतो म्हणजेच मसाला झाला. असं परतून घ्यायचं आहे हळूहळू. बघा आता आपला मसाला छान तेलात झाला आहे. आता ह्या बिया ज्या आहेत ना ह्या आपण थोड्या परतून घेऊ आपण याच्यासोबत, म्हणजे याला ना चव छान येईल. वरून जर टाकल्या ना तुम्ही तर त्याला त्या थोड्या फिक्या फिक्या पानचट लागतात. थोड्याशा आपण ह्या मसाल्यात परतून घेऊयात 1-2 मिनटं याला छान, म्हणजे हा मसाला जो आहे हा बियांना छान लागतो. हलक्या हाताने परतायच्या, कारण ह्या उकळलेल्या आहेत, ह्या फुटू शकतात. अगदी हलक्या हलक्या हाताने याला परतायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचं आहे. आणि बघा आता हे जे मिक्सरचं पॉट आहे ना याला विसळून आपण थोडं थोडं याच्यामध्ये पाणी सोडूया. तर अगदी थोडं थोडं सोडायचं आणि परतायचं. असं जर थोडं थोडं सोडलं ना तर या मसाल्याला छान तर्री सुटते, म्हणजे कमी तेलातही तुमची भाजी छान तर्रीची होते. आणि आणखी थोडंसं पाणी मी बाजूला गरम करायला ठेवलं आहे, ते याच्यामध्ये सोडूयात. बघा हे गरम पाणी सोडते आहे मी याच्यामध्ये. पाणी जर गरम करून सोडलं ना मसाल्याच्या भाजीला किंवा कुठल्याही भाजीला तर ती शिजतेही लवकर आणि त्याला चव पण छान येते. एक तर झाकणावर ठेवायचं किंवा गरम करून बाजूला भांड्यात गरम करायचं आणि ते टाकायचं. हे थोडं पाणी सोडूया आपण. तुम्हाला किती घट्ट हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी सोडा. मी 1 ग्लास पाणी सोडलं याला आणि आता याला उकळी येऊ द्यायची. एक 3 ते 4 मिनिट याला उकळू द्यायचं. थोडासा हा घट्ट आला रस्सा की बंद करायचं. छान आपली फणस बीची भाजी तयार. शेवटी आपण याच्यावर कोथिंबीर घालू आणि मग आपण सर्व करू याला. बघा आपली भाजी तयार आहे. बघा अगदी मोजक्या तेलात, म्हणजे खूप जास्त आपण तेल घातलं नाही, पण जर मसाला छान तेलात होऊ दिला ना आणि हळूहळू पाणी सोडलं थोडं थोडं की असं बघा छान रस्सा होतो, त्याला छान तर्री येते. आता ही भाजी आपण बाउलमध्ये काढूया. याच्यावर थोडी कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची. बघा फणस बी आपली तयार आहे. चला आता ही भाजी आपण जी केली आहे ना याची आता टेस्ट पण बघूयात.
भाजीचा रंग बघून आणि ताट बघून तर आता जेवायची तीव्र इच्छा झाली आहे. खूप छान भाजी झालेली दिसते.
वाव, एक नंबर आपली भाजीचा रंग तर खूप छान दिसतोय. तर याच्यावर लिंबू पिळायचं छानपैकी आणि मस्त पोटभर जेवण करायचं.